आम्ही आई एकविरा देवीचं दर्शन घेऊन लगेचच कार्ला केव्स बघायला गेलो. कार्ला केव्स त्याच्या साईटलाच आहेत, तुम्ही तिथे जाऊ शकता. फक्त पंचवीस रुपये तिकीट प्रत्येक व्यक्तीस असून तुम्ही आपल्या परिवारासोबत जाऊ शकता. ही लेणी बुद्धधर्मी लेणी इसवी सनापूर्वी पहिल्या शतकात खोदली असावी असा अंदाज पुरातत्व खात्याने वर्तवण्यात आलेला आहे. बाहेरच तुम्हाला एक विशाल सिंहस्तंभही पाहायला मिळेल. या लेण्यामध्ये ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेले अनेक शिलालेख आढळतात आणि त्यामध्ये लेणी खोदण्यासाठी ज्यांनी ज्यांनी दान केलं आहे त्यांची माहिती जुन्या काळातील भाषेमध्ये लिहिलेली तुम्हाला दिसूनच येईल. येथील बुद्ध मूर्ती महायान पंथीयांनी नंतर पाचव्या किंवा सहाव्या शतकात खोदली असावी असा सुद्धा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. इथे खूप मस्त खोदकाम करण्यात आलेले आहे. धान्य कोठार सुद्धा आहे. अशाच नवीन मिनी ब्लॉगसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.